नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण आता असतात आणि त्याच वेळेस इकडे यश जो आहे तो जेवण करण्यासाठी बसलेला असतो आणि सुलक्षणाही त्यांना जेवण वाढत असते. त्यानंतर इकडे यश आपल्या आईला बोलतो की आई, तुझ्या मनाला कधी पाझर फुटणार ग? त्यावेळेस सुलक्षणा बोलते की बाळा यश बाळा, असं जेवण करायला बसल्यानंतर अजिबात बोलायचं नसतं. जो आहे तो प्रेमाची नाती तोडून तो त्या मुलीच्या पाठीमागे कशासाठी गेला असेल असं पण सुलक्षणा आताही आपल्या घरातील सर्वांना सांगत असते. त्यावेळेस इकडे आता काका बोलतात की मला वाटतं की आपण उदयला माफ करावं आणि सुनबाईला सुद्धा घरी आणावं असं जेव्हा आता काका हे सुलक्षणासमोर बोलत असतात तेव्हा सुलक्षणा खूप रागाने त्यांच्याकडे बघते. हा यश जो आहे तो सुद्धा बोलतो की हो मा, बाबा जे बोलतात ते अगदी बरोबर बोलतात. त्यावेळेस इकडे सुलक्षणा बोलते की तुम्हाला सर्वांना काय वाटतं, ह्या गोष्टीमुळे मला त्रास होत नसेल का? मला सुद्धा खूप त्रास होतो. मी पण एक माणूसच आहे ना, की मी वेगळी आहे? मला पण भावना आहेत, मन आहे. मग मी काही दगडाची बनलेली नाही ना तुम्ही असा विचार करताय असं पण सुलक्षणा ही या आपल्या यशला बोलते. माझ्याच हाडामासाच्या गोळ्याला बेदखल करणं एवढं माझ्यासाठी सोपं नाही आहे असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे यशला सांगत असते. समोर पौर्णिमा उभी असते, विद्या पण असते. पुन्हा सुलक्षणा बोलते की भावनेच्या भरामध्ये मान्य करणारी मी नाही आहे. त्यानंतर आता सुलक्षणा तेथून जात असताना यश आपल्या आईला खूप मोठ्याने मा असं बोलतो. त्यावेळेस इकडे सुलक्षणा बोलते की अजिबात जेवताना उठायचं नाही, जेवण करून घे तू असं पण सुलक्षणा ही जेव्हा यशला बोलते तेव्हा यशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता इकडे यश पुन्हा आपल्या आहे त्या जागेवरती बसून घेते. त्यानंतर पौर्णिमा लगेच बोलते की अहो आता उदय जो आहे ना त्याच्या मुलाची सुद्धा सावली नकोय आपल्या घरावर असं पण इकडे ही पौर्णिमा जी आहे ती सर्वांसमोर बोलत असताना आता सर्वजण पुन्हा पौर्णिमाकडे बघतात. दुसरीकडे आपली कावेरी जी आहे ती उदयला बोलते की भाऊजी तुम्ही एकदा कॉल करा ना, त्यांच्या नाताचा चेहरा बघून त्यांना खूप बरं वाटेल. उदयला त्याच्या आईची आठवण आलेली असते. आता जेव्हा आपली आई आपल्याला काय बोलली की तू त्या मुलीला स्पष्ट नाही म्हणून सांगितलं का, तेव्हा उदय जो आहे तो आपल्या आईला बोललेला असतो की नाही नाही आई, मी नाही सांगू शकत तिला की मी तुला नकार देईल म्हणून. त्यावेळेस इकडे आता ह्या सुलक्षणाने जेव्हा आपल्या मुलाकडून वचन घेतलेलं असतं की तू तिला सोड, तेव्हा हा उदय जो आहे तो आपला या आपल्या आईला बोलतो की नाही आई, मी नाही सोडू शकत तिला, त्या मुलीला. असं जेव्हा आता उदय आपल्या आईला बोलतो तेव्हा सुलक्षणा खूप भडकते. सुलक्षणा खूप रागराग करते आणि उदयला बोलते की जमणार नाही अजिबात, तुला जर तिच्याशी नातं सोडायचं तोडायचं नसेल तर तू हे घर सोडून निघून जा. हे सुद्धा सर्व उदयला आठवत असतं.
इकडे सुलक्षणा बोलते की हे बघ, तुझ्या मनात काय सुरू आहे ते मला समजतं. तू एक वेळेस मला सोडू शकतोस, परंतु त्या मुलीला नाही. आजपर्यंत मला वाटत होतं की माझ्या मुलाला माझ्या मनातलं सर्व काही गोष्टी समजतात. त्यानंतर तर सुलक्षणाही बोलते की मला माहीत आहे तुला माझ्यापेक्षा ती मुलगी जास्त आहे, कारण तुला आईची किंमत नाही ना, त्या मुलीची किंमत आहे ना, मग जा तू तिच्याकडे. असं पण सुलक्षणा जेव्हा या उदयला बोललेली असते हे सुद्धा उदयला आठवत असतं. अरे उदय, तुला कळतं का, तू कुणाला आपल्या घरची सून बनवायला निघाला आहेस? त्यावेळेस आता उदय खूप काही आपल्या आईची समजूत काढायला तयार असतो, परंतु आई काय ऐकायला तयार नसते. आई बोलते की नाही जमणार, तुला एकच निर्णय काहीतरी घ्यावा लागणार आहे, एकतर मी नाहीतर ती मुलगी. असं पण इकडे सुलक्षणा जेव्हा या उदयला बोललेली असते, आता हे सर्व उदयला दिसत असतं. तर मित्रांनो, अक्षरशः हा उदय जो आहे तो ह्या आपल्या आईच्या पाया पडायला तयार होतो, गुडघ्यावरती खाली बसतो आणि आईला बोलतो की प्लीज आई, एवढी मोठी परीक्षा नको घेऊ, प्लीज आई माझी, मी तुलाही सोडू शकत नाही आणि त्या मुलीलाही सोडू शकत नाही. असं पण हा उदय जो आहे तो आपल्या आईला बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता सुलक्षणा जी आहे ती ह्या उदयकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे उदय बोलतो की प्लीज आई, तू माझं ऐकून घे. तर सुलक्षणा बोलते की नाही नाही, तुझा निर्णय जर झालेला असेल तर तू जाऊ शकतोस, माझं हे घर तू सोडून जाऊ शकतोस, मला काही वाटणार नाही आता. असंही सुलक्षणा आता या उदयला जेव्हा बोलते तेव्हा बिचारा उदय हा आता उठून उभा राहतो आणि उठून उभा राहून तो आपल्या आईकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे उदयने जे काही पैसे आणलेले असतात हे सर्व पैसे, सोनं, दागदागिने सगळं आता आपल्या बॅगमधून उदय हा तिथे खाली टेबलवरती काढून ठेवत असतो. जी काही फोर व्हीलरची चावी आहे ती सुद्धा तिथे टेबलवरती तो काढून ठेवतो. ह्या सर्व गोष्टी त्याला करत असताना खूप त्रास होत असतो, परंतु काय करणार, आईच्या निर्णयापुढे नाईलाज असतो. तर उदय आपल्या आईला बोलतो की मा, हे बघ, हे पैसे आणि दागदागिने तू जे कावेरीला द्यायला दिले होते ते इथे मी ठेवले. असं पण हा उदय जो आहे तो आपल्या ह्या आईला बोलतो आणि बॅग आपली पूर्णपणे मोकळी करतो. तर आता उदय आपल्या आईला बोलतो की आई, मी काही बरोबर घेऊन चाललेलो नाही आहे, फक्त तू एक ही अंगठी जी दिलेली आहे ना, ही अंगठी मला माझ्या हातात आशीर्वाद म्हणून पाहिजे, बाकी काही नाही आई. असं म्हणत इकडे ती अंगठी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन हा उदय निघणार असतो. परंतु आईच्या पायांचं दर्शन घेण्यासाठी उदय जेव्हा खाली वाकतो तेव्हा सुलक्षणा ही बाजूला होऊन तेथून निघून गेलेली असते आणि उदयला खूप वाईट वाटत असतं. इकडे आता सुलक्षणा ही या आपल्या यशला सुद्धा ते सर्व सत्य सांगत असते. तेव्हा आता हा यश जो आहे तो सुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर विद्या जी आहे, विद्यासुद्धा आता या सुलक्षणाकडे बघते.
तर दुसरीकडे आता सुलक्षणा जी आहे ती आपल्या रूममध्ये येऊन बसते आणि खूपच रडत असते, कारण तिला खूप वाईट वाटत असतं. सुलक्षणा एकटीच खूप रडत असते. आपण उदयला कशा प्रकारे जेवण भरवत होतो आणि उदयला माझ्या हातचा घास खाल्ल्याशिवाय त्याचं बिचाऱ्याचं पोट भरत नव्हतं, हे सुद्धा आता सुलक्षणाला आठवत असतं. आणि सुलक्षणाचं रडू काही तिला आवरतच नसतं, तिला उदयची खूप आठवण आलेली असते. आता सुलक्षणा खूप रडत असते. सुलक्षणा आपल्या मनाशी बोलते की अरे का केलं उदय तू हे असं, का सोडून गेलास तुझ्या आईला तू, तुला कसं सोडून जावंसं वाटलं तुझ्या आईला, असं म्हणत सुलक्षणा खूप रडत असते. नंतर इकडे उदय जो असतो, उदय आणि कावेरी दोघे इकडे आता ह्या समुद्रामधून प्रवास करत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे आता आपली नंतर जेव्हा आता हा उदय जो आहे तो काऊकडे गेलेला असतो तेव्हा काऊ बोलते की तुम्ही आईला विचारून आलेत का, काय बोलले आई? त्यावेळेस इकडे आता हा आपला उदय जो आहे तो ह्या काऊला बोलतो की मी आईला सोडून आलेलो आहे. त्यावेळेस काऊ बोलते की प्लीज असं करू नका, अहो माझ्यासाठी तुम्ही तुमचं कुटुंब सोडून तोडून इकडे माझ्याकडे आले आहेत, असं नका करू. असं ही काऊ आता जेव्हा उदयला बोलत असते तेव्हा उदय बोलतो की नाही काऊ, अगं शेवटी माझंही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे, मी तुला वचन दिलेलं आहे, ते वचन मला पूर्ण करायचं आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुला सोडणार नाही आहे. असं पण आता हा उदय जो आहे तो या काऊला बोलत असतो आणि तिच्या हातामध्ये हात घेत असतो. जी आहे आईची आठवण म्हणून ती आता उदयने काऊच्या हातामध्ये घातलेली असते. तेव्हा मात्र काऊ ही उदयकडे बघते आणि उदय हे काऊ दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि तेथून निघतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही बाबांची मुलगी जी असते ती बोलते की वेळ ही प्रत्येकावर येत असते, शेवटी तुमच्याकडे तरी मा आहे, आई आहे, परंतु हे तुमचं भाग्य आहे, मी आईच्या प्रेमासाठी कायम आसुसलेली आहे, मला आईचं प्रेम मिळत नाही, असं पण ही बाबांची मुलगी जी आहे ती आपल्या ह्या उदयला बोलत असते. यश जो आहे तो मोबाईलमध्ये उदयचा फोटो बघत असतो. त्यावेळेस इकडे यश बोलतो की काही करू दे, परंतु माने पुन्हा दादा आणि वहिनींना ॲक्सेप्ट करावं अशी इच्छा माझी पूर्ण होऊ दे, काय करू म्हणजे माझी इच्छा पूर्ण होईल देवा, असं पण इकडे यश जो आहे तो बोलत असतो. आता उदय आणि काऊ हे दोघेही ते नारळ जे आहे ते समुद्राला इकडे अर्पण करत असतात. इकडे आपल्या काऊने नारळ हातात घेतलेलं असतं आणि उदय जवळ फुलांचं ताट घेऊन उभा असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे काऊची बहीण जी असते ती सुद्धा हे सर्व काही जवळ उभं राहून ऐकत असते. तेवढ्यामध्ये आता काऊच्या हातामध्ये जे नारळ असतं ते हळूच नारळ ही समुद्रात अर्पण करते, परंतु तेवढ्यामध्ये काऊच्या हातात जी अंगठी असते ती उदयने घातलेली ती पाण्यामध्ये पडते. आता इकडे काऊ खूप रडायला लागते आणि बोलते की माझ्या हातातली अंगठी पडली, चुकून पडली ती नारळ टाकताना. तेवढ्यामध्ये आता उदयला सुद्धा खूप टेन्शन येतं. उदय बोलतो की ती तर माझ्या आईची एक आठवण होती, काय केलं काऊ तू? आता इकडे ही कावेरी जी आहे ती लगेच इकडे पाण्यामध्ये उडी घेते आणि ती अंगठी जी आहे ती शोधण्यासाठी खूप तळापर्यंत पोहोचत ती तिथे आलेली असते. आणि ही आपली काऊ जी असतात ते कावेरीला कावेरी कावेरी खूप असा आवाज देत असतात आणि कावेरी आता पाण्यामध्ये पोहून ती अंगठी ती आणणार असते. कठीण परिस्थितीमध्ये कावेरीने आता त्या पाण्यामध्ये उडी मारलेली असते आणि ती अंगठी शोधण्याचा ती खूप प्रयत्न करत असते. आणि आता कावेरी पोहत असते आणि ती अंगठी बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे उदय आणि काऊ जी असते ती कावेरीला कावेरी कावेरी असा आवाज देत असते. त्यानंतर आता ही कावेरी जी असते ती हळूहळू त्या अंगठीपर्यंत पोहोचते आणि जी अंगठी आहे ती आपल्या बोटामध्ये पाण्यामध्ये घालून आता कावेरी थोडी खुश होते, कारण अंगठी तिला मिळालेली असते. आपल्या हाताच्या बोटामध्ये ती ती अंगठी घालते आणि आता पाण्याच्या बाहेर ती निघू लागते. कावेरी जी आहे ती खूप मोठमोठ्याने सांगते की अंगठी मिळाली, आता आशीर्वादसुद्धा मिळणार. आणि इकडे आता उदय जो आहे तो कावेरीला खूप आवाज देत असतो आणि कावेरी आता अगदी जवळ आलेली असते उदयच्या. उदय आता कावेरीला बोलतो की हात दे, चल आम्ही तुला घेतो. कावेरी आता पाण्यात असते आणि कावेरी या उदयच्या हातात हात देते, एक हात काऊच्या हातात देते आणि दोघे आता काऊला कावेरीला होडीमध्ये घेतात. इकडे आता काऊ बोलते की अगं तू उडी का मारली, शेवटी तुला काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की अगं लहानपणी तू मला वाचवलं होतंस, त्यामुळे मी नाही विचार करणार मग कोण करणार. अगं शेवटी ही अंगठी म्हणजे माझा आशीर्वाद आहे तुझ्यासाठी, मग मारली मी पाण्यात उडी, असं पण इकडे कावेरी आता आपल्या बहिणीला सांगते. त्यावेळेस उदय लगेच बोलतो की हो ना, तू एक नंबरची कोकण एक्सप्रेसच आहे, अगदी बिनधास्त आणि बिनधडक. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी बोलते की आता माझं कौतुक बाद झालं, ही अंगठी काढून देते. त्यावेळेस आता कावेरी ती अंगठी काढायला जाते तर ती अंगठी काही निघायला तयार नसते. कावेरी बोलते की ही अंगठी का निघत नाहीसे. त्यानंतर इकडे उदय बोलतो की जाऊ दे राहू दे, घरी गेल्यावर आपण साबणाच्या पाण्याने ती अंगठी काढूयात, असं पण उदय आता ह्या आपल्या कावेरीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्यांचा कॉल असतो. कावेरी लगेच बोलते की हापूस बोला ना, चिकू रडतो का, बरं येतो आम्ही पाच मिनिटात, असं पण कावेरी ही आपल्या बाबांना बोलते. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.